जालना महापालिकेचे कृष्णकृत्य आले समोर. शहरातील गोळा केलेला कचरा मनपा टाकते नद्यांमध्ये. कचरा टाकण्याचा प्रकार साद चाऊस यांनी टिपला कॅमेऱ्यात. मनपाच्या सह आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी कर्मचाऱ्यांना बजावल्या कारणे दाखवा नोटीस. महाजन ट्रस्टसह अनेक सामाजिक संघटना शहरातील सीना आणि कुंडलिका नद्यांची स्वच्छता करण्यासाठी लाखो रुपये खर्च करत असताना महानगरपालिकेचे कर्मचारी शहरातून गोळा केलेला कचरा गावाबाहेर न टाकता शहरातील सीना आणि कुंडलिका नदीपात्रात टाकत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस सा कार्यकर्ते सादबिन मुबारक चाऊस यांनी आपल्या कॅमेऱ्यात टिपला. दरम्यान साद चाऊस यांनी मनपात रीतसर तक्रार दाखल केल्यानंतर सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी जवान गणेश सुतार आणि प्रभारी मुकादम राहुल हिवाळे यांना कारणे दाखवा नोटिसा बजावल्या. मात्र पुरावे असताना या कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटिसा बजावत कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रकार असल्याचं आरोप साद चाऊस यांनी करत या दोषी कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली आहे.